भाजपकडून सर्व पक्षांना संपवण्याचे काम चालू आहे, त्यामुळे आम्ही भाजप विरोधात एकत्र आलो आहोत. सातारा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलो असून जास्त करून घड्याळ चिन्हावर तर शक्य असेल तिथे तुतारी चिन्हावर निवडणूक लढवणार असल्याची माहिती राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
काही बरेचसे बदल जे आहेत ते पाहायला मिळणार आहेत. यामध्ये राष्ट्रवादी आणि आपला शरद पवारांचं एकत्र पण जे आहे ते वेगळं पण पाहायला मिळणार आहे. खरंच घडामोडी काही वेगळ्या पाहायला मिळतील का?
मी आज काय सांगत नाही. मला वाटतं की आता सर्व पक्ष संपता संपवण्याचा प्रयत्न होतो. तो पक्ष टिकवण्याच्या संदर्भात प्रत्येकजण भूमिका करत असताना घडामोडी शेवटी सत्तेचे आता पण चांगले मुंबई महानगरपालिकेमध्ये अजून टेस्टर टॅक्टिस चालू आहे. बघू पुढे काय होतं.
साहेब, राष्ट्रवादी अ, दोन्ही राष्ट्रवादी तुम्ही एकत्र लढताय, पण तुतारी आणि घड्याळे, तर सातारा जिल्ह्यात तुम्ही घड्याळावर लढणार का तुतारीवर लढणार?
बहुतेक ठिकाणी घड्याळ आहे आणि जिथे अपवाद अपवादमुक्त आहे तिथे आम्ही तुतारी लढू.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.